शेतकरी बांधवांनो, कांडी लागवड ज्यावेळेस आपण करतोय तर कांडी लागवड करताना बेन खांडताना काळजी घेणं गरजेचं आहे. आता हे जर पाहिलं आपण, आता बऱ्याच ठिकाणी अशा कांड्या उघड्या राहिलेल्या आहेत, तर त्या आपण राहू देऊ नका. आता हे जे बेन आहे ना, तर हे वरच्या साईडचं बेन आहे, हे म्हणजे वाढता भाग जो असतो आपला वाड्याकडचा, वाड झालं की लगेच खालचं जे काही कांडी धरलेला भाग आहे तो म्हणजे हा भाग. तर या शेतकऱ्यांनी इथून तिथून अशा पद्धतीनं केलेलं आहे. आता बाकी ऊसाचे डोळे आणखीन फुटून यायचे राहिलेले आहेत, मात्र वाण वाड कांडीचं जी काही ही आहे बघा, आता ही वाड्याकडचा हा भाग आहे आणि ती कांडी ह्यांनी तशीच वाड्याकडच्या भागाची हाणलेली आणि हा उगून आलेला, तर ह्याचा अजिबात ऊस होत नाही. काय होतंय आता हे आलं जागेवर इतर कुठं, आता हे का हे बघा डोळा हे किती एवढा, ह्याची किती म्हणजे उंची आहे. आणि हे जर बघितलं तर बघा आता हे काय होतंय, ॲटोमॅटिक हे जे आहे ते थोडंसं वाढतं आणि ते जे आहे ते जळून जातं, ह्याचा ऊस बनत नाही. तर हे असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. ह्याच्यामुळं तुटाळ होण्याची मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता असते. पुन्हा ह्याचा डोळासुद्धा जो आहे तो उगवल का नाही ह्याची शाश्वत नसते. इथं पण तेच झालंय. तर बघा आता इथं पण हे अशा पद्धतीनंच झालेलं आहे. हो का, हे जे आहे आता हे एकदम फास्ट गतीनं हा डोळा उगून आला, हा वाडकांडीचाच आहे, हे पण तसंच आहे हे उगून आलेलं. पण हे काय होतंय नंतर लगेच जे आहे ते आपल्याला दिसतंय की फास्ट उगून आलंय, पण नंतर हे काय होतंय, हे ज्या गतीनं आले त्याच गतीनं हे जळून सुद्धा जातंय. आणि मग बघा आता एवढ्याच ह्या ह्याच्यामध्ये मी फक्त तीन काकऱ्या फिरलोय, तीन चार काकऱ्या, तरी हो का इथून तिथून सगळ्या ठिकाणी ह्या शेतकऱ्यांना अशा पद्धतीने ही लागवड केलेली. तर ही सगळी काय होती नंतर तुटाळ होती, म्हणजे तुटाळ होती म्हणजे हे सगळं जे आहे ते आहे असं हे सगळं जळून जाते, ह्याचा ऊसच तयार होत नाही. आणि मग मोठ्या प्रमाणामध्ये आपलं प्रति एकरी जे काही प्लांट पॉप्युलेशन जे काही मेंटेन व्हायला पाहिजे तर ते होत नाही. प्रत्येक ठिकाणी हे सगळे वाळून जातात, जळून जातात आणि आपलं इथं नुकसान होतं. म्हणून बेणे निवडत असताना वाडकांडीचं जे काही बेणं आपण आहे तर ते आपण घ्यायला नाही पाहिजे वरच्या भागाचं. सोबतच खालची जी काही एकदम बाजू आहे आणि जिथं पांगशा फुटलेल्या असतील किंवा जिथं तुमचं मुळ्या फुटलेल्या आहेत तर ते सुद्धा आपण लागवडीसाठी टाळणं गरजेचं आहे. अन्यथा काय होतं आपलं मोठ्या प्रमाणामध्ये तुटाळ होऊन तिथं नुकसान होण्याची शक्यता असते. त्या बघा इथून तिथून हे असे सगळं त्यांची बऱ्याच ठिकाणी इथं जे आहे ते तुटाळ आता होणार पुढं.